खटाव तालुक्याच्या सुर्याचीवाडी येथील तलावात ग्रेटर फ्लेमिंगोंचे आगमन. हजारो किलोमीटरचा प्रवास करून बहुप्रतीक्षित परदेशी पाहुणे म्हणजेच ग्रेटर फ्लेमिंगोंचे साताऱ्यातील खटाव तालुक्यात असणाऱ्या सुर्याचीवाडी तलाव या परिसरामध्ये आगमन झाले आहे. फ्लेमिंगोंसह पट्टेरी राजहंस, पोचार्ड, पिंकटेल आणि इतर 50हून अधिक प्रजातींचे आकर्षक पक्षी सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पक्षी अभ्यासक डॉक्टर प्रवीण कुमार चव्हाण यांनी आपल्या कॅमेरातून फ्लेमिंगो सह इतर पक्षी तलाव परिसरात संचार करताना टिपले आहेत. सुरक्षित नैसर्गिक अधिवास आणि अन्न साखळी उपलब्ध झाल्याने यावर्षी परदेशी पाहुणे वेळेवर दाखल झाले आहेत. दरवर्षी कडाक्याच्या थंडीत परदेशी फ्लेमिंगो पक्ष्यांचे खटाव तालुक्यात होणारे आगमन पक्षीप्रेमींसाठी पर्वणी ठरते. गेल्या काही वर्षात ग्लोबल वॉर्मिंग, दुष्काळी परिस्थिती, नैसर्गिक अन्न साखळी आणि अधिवासाला पोहोचलेली बाधा यामुळे परदेशी पाहुण्यांचे आगमन वेळेवर होत नव्हते. 2023 मध्ये तर अगदी पावसाळ्यात ऑगस्टमध्ये फ्लेमिंगोंचे आगमन झाले होते. यावर्षी मात्र चांगला पाऊस झाल्याने तसेच खटाव तालुक्यातील विविध तलाव परिसरात मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण झाल्याने परदेशी पाहुण्यांच्या आगमनाला पोषक वातावरण निर्मिती झाली आहे. यामुळे हे फ्लेमिंगो हे पक्षी काही दिवसांसाठी खटाव तालुक्यामध्ये आलेले पाहायला मिळत आहेत.
सालाबादप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा परदेशी पाहुण्यांचे आगमन झालेले आहे. त्याच्यामध्ये 4 फ्लेमिंगो आलेत असं कळतं आहे, परंतु जेव्हा आम्ही त्याला भेट दिली तेव्हा आम्हाला 2 फ्लेमिंगोचे पाहायला मिळाले आणि ते आम्ही कॅमेऱ्यात टिपले आहेत. आणि त्याचबरोबर 6 ते 8 पट्टेरी राजहंस किंवा त्याला बार हेडेड गूस म्हणतात ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये निरीक्षणास आलेले आहेत. त्याचबरोबर नॉर्दर्न पिंटेल असेल, कॉमन पोचार्ड, डक्स, वेगवेगळ्या प्रकारचे जे बदक आहेत त्याचंसुद्धा आगमन झालेलं आहे. त्याच्यामध्ये खास करून कॉमन पोचार्ड हा सुद्धा मायग्रेटरी आहे, तो परदेशातून इथं त्याचं आगमन होतं थंडीच्या दिवसामध्ये. सुर्याचीवाडी येथे पाण्याचा साठा उपलब्ध आहे, बऱ्यापैकी खूप चांगल्या प्रमाणात आहे. दुसरं म्हणजे पक्ष्यांसाठी अन्न उपलब्ध आहे आणि तिसरं म्हणजे सुरक्षितता. आता हे मायणी आणि सुर्याचीवाडी हा फॉरेस्ट कॉन्झर्वेशन रिझर्व्ह असं डिक्लेअर केलेला आहे, तर तो कॉन्झर्वेशन रिझर्व्ह असल्यामुळे आपल्याला यापुढे सुद्धा याची सुरक्षितता जपायची आहे व संवर्धन करायचे आहे. त्यामुळे जास्तीत जास्त पक्षी कसे आकर्षित होतील याच्याकडे आपण त्याप्रमाणे काम केलं पाहिजे. आणि सर्व पक्षी अभ्यासक, पक्षीप्रेमींना आव्हान राहील की त्यांनी हे जे पक्षी त्यांनी जे पाहिलेले आहेत त्याचं नोंद आपण ईबर्डवरती करावी आणि हा डाटा आपण ईबर्डवरती अपलोड करावा, फोटोज अपलोड करावेत. आणि सूर्याची वाडी नुसती सूर्याची वाडी नसेल तर येरळवाडीमध्ये सुद्धा पक्षी येतील. येरळवाडी जो डॅम आहे तो सूर्याची वाडीच्या जवळच आहे, तिथं सुद्धा पक्षी फ्लेमिंगो येण्याची आम्ही प्रतीक्षा करीत आहोत. आणि नक्कीच ते फ्लेमिंगो जेव्हा परतीचा प्रवास असेल किंवा या थोड्या दिवसात आपल्याला बघायला मिळतील.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.